एकदम मस्त चमचमीत असा मसाले भात आपण बघणार आहे, तोही ताजा ताजा मटार टाकून आपण रेसिपी बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा मस्त ताजा ताजा एक वाटी वाटाणा घेतला, टोमॅटो 2 कट करून घेतले, 2 बटाटे कट करून घेतले, शेंगदाणे घेतले आणि 2 ते 3 कांदे असे उभे कट करून घेतले. बटाटा पण उभाच कट करून घेतला, टोमॅटो पण उभा कट करून घेतला आणि थोड्याशा 9 ते 10 लसूण पाकळ्या कट करून घेतल्या. तुम्ही ठेचून पण घालू शकता. मला आलं लसूण खिचडीमध्ये नाही आवडत एकत्र ठेचून, म्हणून मी फक्त लसूण कट करून वापरते आणि वापरूही शकतात तुम्ही, छान लागतं, पण शक्यतो मी लसूण कट करून टाकते. आता बघा एका कुकरमध्ये मी तेल टाकलं 3 ते 4 पळ्या. त्यानंतर तेल छान तापल्यानंतर जिरं मोहरी टाकलं. जिरं मोहरी छान असं तळतळल्यानंतर मी लसूण टाकून घेतला. लसूण असा छान मस्त गुलाबी रंगावर होऊ द्यायचा. त्यानंतर मी 3 ते 4 अशा अख्ख्याच मिरच्या टाकून घेतल्या आणि तुम्ही अशा अख्ख्या मिरच्या नक्की मसाले भातामध्ये टाकून बघा, इतक्या भारी लागतात खायला ना, खूपच सुंदर लागतात. आता मी कांदा टाकून घेत आहे. कांदा पण मी असा उभ्या आकाराने कट करून घेतलेला आहे आणि कांदा पण असा बघा छान तेलामध्ये मस्त होऊ द्यायचा आणि एकदम घाई करायची नाही. एक एक आपलं जे आपण कट करून घेतलं आहे बटाटा, कांदा, टोमॅटो, एक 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 आपल्याला वस्तू टाकायची आहे. आता साहित्य तर आता बघा कांदा थोडासा परतला नंतर आता मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. बघा शेंगदाणे पण असे छान परतवून घ्यायचे आणि इतका सुंदर हा वाटाणे भात होतो. त्यानंतर आता बघा आपण अशा उभ्या आकाराच्या फोडी करून घेतल्या होत्या बघा बटाट्याच्या, त्या टाकून घेतल्या. आता बटाटे पण थोडेसे तेलामध्ये मस्त होऊ द्यायचे. त्यानंतर आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे बघा. आता टोमॅटो टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर चौकोनी तुकड्यांमध्ये कट करायचं तर तुम्ही करू शकता, पण थोडंसं काहीतरी मुलांना वेगळं बघण्यासाठी आणि दिसायलाही सुंदर दिसतं म्हणून मग मी अशा उभ्या आकाराने कट करून घेतला. आता इथं मस्त असा हिरवागार ताजा ताजा वाटाणा टाकून घेतला आणि मस्त असा ताजा ताजा हिरवागार मस्त असा वाटाणा टाकून मसाले भात किंवा मसाले खिचडी म्हणू शकतात आपण बनवणार आहे. तर बघा आता वाटाणे पण टाकून घेतले मी आणि असा ताजा वाटाणा वापरून बनवलेला मसाले भात किंवा मसाले खिचडी मग खायला वेगळीच मस्त चव पण छान लागते. आता आपण मसाले वापरणार आहे. इथं मी 2 ते 3 चम्मच मिरची पावडर टाकली, 1 चम्मच मी हळद पावडर टाकली बघा. त्यानंतर मी 1 चम्मच धना जिरा पावडर टाकली, म्हणजे एकत्रच मी दळते धना आणि जिरा. त्यानंतर बघा थोडासा घरातला साठवणीचा काळा मसाला मी वापरलेला आहे. तुम्ही गोडा मसाला पण वापरू शकतात.
खूप सुंदर चव येते. मी काळा मसालाच वापरलेला आहे. आणि अजून एकदा मस्त छान असं परतवून घ्यायचं. मसाले छान झाले का म्हणजे भाताला टेस्ट समजा आलीच, इतकं भारी लागतं ना, खूपच सुंदर. आणि मस्त मसाला असा परत आता मी मसाले टाकल्यानंतर छान असं परतवून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता आपले मसाले मस्त परतलेले आहे. आणि आपण तांदूळ घेतलेले होते, मसुरी तांदूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी एक वाटी तूरडाळ घातलेली आहे. तूरडाळ तुम्ही इथं अख्खा मसूर पण वापरू शकता. आता तूरडाळ आणि तांदूळ मी धुवून घेतले छान दोन पाण्याने आणि आपल्या मसाल्यामध्ये मी टाकून घेतलं. आता छान असं बघा मी परतवून घेतलेलं आहे आणि थोडेसे तांदूळ मस्त मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे, लगेच पाणी टाकायची घाई करायची नाही. आणि एका बाजूला मी गरम पाणी बनवायला ठेवले होते. आता गरम पाणी टाकणार आहे मी, अंदाजानेच टाकणार आहे. असं जर तुम्हाला टाकायचं तर एक वाटी तांदूळला तुम्ही 1.5 वाटी पाणी घ्या. आणि बघा आता मी पाणी अंदाजानेच टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी उकळी येऊ द्यायची. आणि आता चवीनुसार मी मीठ टाकून घेत आहे. आणि समजून घ्या थोडासा आवाजामध्ये बदल झालेला आहे, तर समजून घ्या मैत्रिणींनो. आणि चवीनुसार बघा मीठ टाकलेलं आहे आणि छान परतवून घ्यायचं आणि थोडीशी उकळी येऊ द्यायची. लगेच जर आपण कुकरचं झाकण लावलं तर मग सगळा मसाला असा म्हणजे वर येऊन जातो. आणि आपण जर एक साथ जर असं थोडीशी उकळी येऊ दिली मग झाकण लावलं तर पूर्ण खिचडीला छान मसाला लागतो. आणि एक 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि 3 शिट्ट्यांनंतर आपण बघू शकता काय सुंदर आपला मसाले भात वाटाण्याचा मस्त चमचमीत सुंदर मसाले भात तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली, मसाले भात किंवा मसाले खिचडी म्हणू शकता, तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आता खाण्यासाठी तयार आहोत. तर बघा आता मस्त आपण खाण्यासाठी घेत आहोत मसाले भात किंवा मसाले खिचडी. आणि मस्त कढी पण बनवलेली आहे. कढीची रेसिपी मी शेअर केली म्हणून आज नाही दाखवली. तर बघा असं मसाले भात आणि कढी कुणा कुणाला आवडते नक्की मला सांगा कमेंटमध्ये. आणि बघू शकता काय सुंदर मसाले भात तयार झालेला आहे आणि मस्त गरमागरम कढी खायलाच मजा वेगळी. अचानक आपल्याला म्हणजे संध्याकाळी काही भाजीचं सुचलं नाही, थोडीशी कमी भूक असली तर असा मसाले भात आणि कढी तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर पण करा. नक्की मला सांगा तुम्हाला कसं वाटला मस्त हिरवागार वाटाण्याचा मसाले भात. श्री स्वामी समर्थ.